ओम शांती. 23 डिसेंबर 1993. या मुरलीचे नाव आहे पवित्रतेच्या दृढ व्रत द्वारा वृत्तीचे परिवर्तन. आज श्रेष्ठ ते श्रेष्ठ बाप आपल्या महान मुलांना पाहत आहेत, कारण सगळ्यात महान बनण्याचा मुख्य आधार पवित्रतेला धारण केले आहे. पवित्रतेचे व्रत सगळ्यांनी प्रतिज्ञेच्या रूपात धारण केले आहे. कोणत्याही प्रकारचे दृढ संकल्प रूपी व्रत करणे म्हणजे आपल्या वृत्तीला परिवर्तन करणे. दृढ व्रत वृत्तीला बदलवून टाकते. म्हणून भक्तीमध्येही व्रत घेतात, म्हणजे मनात संकल्प घेतात आणि व्रत करणे म्हणजे स्थूल रीतीने ते पाळणे. मग ते व्रत खानपानचे असो की आपल्या चालचलनमध्ये असो, दोन्हीचे लक्ष एकच असते की व्रतद्वारा वृत्ती बदलायची आहे. तुम्ही सगळ्यांनी पण पवित्रतेचे व्रत घेतले आणि आपली वृत्ती श्रेष्ठ बनवली. सर्व आत्म्यांसाठी भाई भाईची वृत्ती बनवली. या वृत्तीनेच महान आत्मा बनले. ब्राह्मण जीवनाचा अर्थ आहे पवित्र आत्मा. अतींद्रिय सुखाचा अनुभव कमी होत असेल तर समजायचे पवित्रतेचा आधार कमजोर आहे. ब्रह्मचर्याचे व्रत कठीणच नाही तर असंभव समजतात. या असंभवला आपल्या दृढ संकल्पाने तुम्ही संभव केले आणि सहज व्रताची पालना केली. बापदादा म्हणतात, ज्ञान खूप आहे, योगच्या विधीचेही विधाता बनले. धारणाच्या विषयावर वर्णन करण्यातही तुम्ही खूप हुशार आहात आणि सेवेमध्ये तर एकमेकांच्या पुढे आहात. फक्त एका गोष्टीत अलबेले बनून जातात.
स्वतःला एका सेकंदात व्यर्थ विचार करणे, व्यर्थ पाहणे, व्यर्थ बोलणे आणि व्यर्थ करणे यामध्ये पूर्ण विराम लावून परिवर्तन करणे. समजतात हे ठीक आहे. कॉमा स्वल्पविराम लावायला पाहतात. दुसऱ्यांना पाहून आश्चर्य वाटते म्हणजे उद्गारवाचक चिन्ह लावतात किंवा असे असते का, असे व्हायला नाही पाहिजे म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह लावतात. पूर्ण विराम लावण्यासाठी तर बिंदू स्वरूप बाप आणि बिंदू स्वरूप आत्मा दोन्हीची स्मृती पाहिजे. समज आहे की आत्मिक स्थितीमध्ये स्थित व्हायचे आहे, पण माया नेहमी नेहमी समोर परिस्थिती आणते. एखादी व्यक्ती किंवा अनेक गोष्टी समोर येतात. याचे मूळ कारण आहे स्वतःवर नियंत्रण करण्याची नियंत्रण शक्ती कमी आहे. मी चुकत नाही, त्याचे चुकले असे संकल्प येतात, पण चुकीला बरोबर कसे करायचे हे समजत नाही. स्वतःला बदलवणे म्हणजे पुढे जाणे. पवित्रतेचा अर्थ आहे नेहमी संकल्प, बोल, कर्म, संबंध आणि संपर्कात तीन बिंदूंचे महत्त्व प्रत्येक वेळी धारण करणे. कोणतीही परिस्थिती आली तर सेकंदात पूर्ण विराम लावण्यासाठी मला करायचेच आहे हा संकल्प करा. असे करणाऱ्यांना तीन प्रकारच्या दुवा मिळतात. स्वतःला स्वतःची दुवा मिळते, खुशी मिळते, बापद्वारा दुवा मिळते आणि ब्राह्मण परिवाराची दुवा मिळते. पूर्ण विराम लावण्याच्या पुरुषार्थाने नियंत्रण शक्तीद्वारा परिवर्तन शक्तीला तीव्र गतीने वाढवा. प्रकृती आणि मनुष्यांना परिवर्तन करण्यासाठी आपले व्हायब्रेशन आणि वृत्ती शक्तिशाली बनवा.
सगळे बापाला समर्पित करणे म्हणजे डबल लाईट राहणे. सर्वशक्तिमान बापाशी नेहमी कंबाईंड राहिल्याने सफलता सहज होईल. श्रेष्ठ कर्माचे आधार आहे श्रेष्ठ स्मृती. ओम शांती.